अहो, किती वाजले?
त्यात काय, लगेच सांगतो, चल जा तिथल्या दोन काटक्या जा.
रुको जरा, सबर करो.
टाइम सांगायला एवढी अप कशाला करायला लागलाय?
अगं, मी टाईम चक्र चालू करायला लागलोय, तुला ह्यातलं काय कळायचं नाही, जरा गप बस. ए, तिथला कॉल सांग जा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार.
तोपर्यंत लिंबू आण जा.
अहो पप्पा, एवढे कशाला करायला टाइम सांगायला?
अरे, मी टाईम चक्र चालू करायला लागलोय, हिला टाइम पाहिजे नाही म्हणताना टाईम चक्र चालू करायला लागलोय. तू बारकाय अजून, तुला काय कळत नाही, जा शाळेला जा. तुम्ही सगळी टाईम चक्रात अडकलाय, कोण सुद्धा जागा सोडायची नाही.
रुको जरा, सबर करो.
बरोबर 4:30 वाजतात बघ.
बरोबर टाइम सांगायला एवढी अप केला होय? मग रात्रीचा टाइम कसं सांगणार?
त्यात काय हो, घड्याळ नाही.
रस्ते चक्रामाचे लक्षण आहे ते.